मन हेलावणारी दुर्घटना, ट्रॅक्टर विहिरीत कोसळल्याने सात महिला मजुरांचा मृत्यू, तीन बचावल्या. नांदेड KDM news प्रतिनिधी, 4 एप्रिल 2025. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील आलेगाव शिवारात आज सकाळी घडलेली एक भीषण दुर्घटना संपूर्ण जिल्ह्याला हादरवून टाकणारी ठरली आहे. हळद काढणीच्या कामासाठी शेतात निघालेल्या 10 महिला मजुरांना घेऊन जाणारा ट्रॅक्टर अचानक अनियंत्रित होऊन खोल विहिरीत कोसळला. या अपघातात सात महिलांचा जागीच मृत्यू झाला, तर तीन महिलांना स्थानिक ग्रामस्थ आणि बचाव पथकाच्या मदतीने सुखरूप बाहेर काढण्यात यश आले. मृतांमध्ये संगीता राठोड, सुनीता पवार, शकुंतला जाधव, राधा कांबळे, मंगल गायकवाड, लक्ष्मी वाघमारे आणि शोभा चव्हाण यांचा समावेश आहे. ही दुर्दैवी घटना आज सकाळी 7:30च्या सुमारास घडली. वसमत तालुक्यातील गुंजगावातील 10 महिला मजूर संगीता राठोड, वय 32, सुनीता पवार, वय 40, शकुंतला जाधव, वय 35, राधा कांबळे, वय 28, मंगल गायकवाड, वय 45, लक्ष्मी वाघमारे, वय 38, शोभा चव्हाण, वय 33, सरिता मोरे, वय 30, वैशाली तायडे, वय 25 आणि अनिता गीते, वय 27 हदगाव तालुक्यातील आलेगाव शिवारात हळद काढणीच्या कामासाठी निघाल्या होत्या. या सर्व महिला ट्रॅक्टरच्या ट्रॉलीत बसून प्रवास करत होत्या. आलेगाव शिवारातील एका शेताजवळील खोल विहिरीपर्यंत ट्रॅक्टर पोहोचले असताना चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले. काही क्षणांतच ट्रॅक्टर ट्रॉलीसह विहिरीत कोसळले. अपघात इतका भयंकर होता की ट्रॉली विहिरीच्या खोल पाण्यात अडकली आणि काही मिनिटांतच परिसरात हंबरडा फोडणारी शांतता पसरली. घटनेची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थांनी घटनास्थळाकडे धाव घेतली आणि मदतीसाठी आरडाओरड सुरू केली. काही ग्रामस्थांनी धाडस दाखवत विहिरीत उतरून बचावकार्याला सुरुवात केली. त्यानंतर पोलीस, अग्निशमन दल आणि आपत्कालीन सेवांचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. ग्रामस्थ आणि बचाव पथकाच्या संयुक्त प्रयत्नांमुळे तीन महिलांना, सरिता मोरे, वैशाली तायडे आणि अनिता गीते, जिवंत बाहेर काढण्यात यश आले. या तिघांना तातडीने जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे सांगण्यात येत आहे. मात्र दुर्दैवाने संगीता राठोड, सुनीता पवार, शकुंतला जाधव, राधा कांबळे, मंगल गायकवाड, लक्ष्मी वाघमारे आणि शोभा चव्हाण यांचा मृत्यू झाला. मृतदेह विहिरीतून बाहेर काढण्यात आले असून शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहेत. या अपघाताने गुंजगावासह संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. मृत महिलांच्या कुटुंबियांचा आक्रोश ऐकून गावकऱ्यांच्या डोळ्यांत अश्रू तरळले. स्थानिक प्रशासनाने मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 2 लाख रुपयांची तातडीची आर्थिक मदत आणि आवश्यक सहाय्य देण्याचे आश्वासन दिले आहे. दरम्यान, अपघाताचे कारण शोधण्यासाठी पोलिसांनी तपास सुरू केला असून ट्रॅक्टर चालकावरही चौकशी केली जाणार आहे. प्राथमिक अंदाजानुसार चालकाचे नियंत्रण सुटणे किंवा रस्त्याची दुरवस्था यामुळे हा अपघात घडला असावा, असे सांगण्यात येत आहे.
या घटनेने शेतमजुरांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. ट्रॅक्टरसारख्या अवजड वाहनातून मजुरांची वाहतूक करताना सुरक्षेच्या नियमांचे पालन होत नसल्याची बाबही समोर येत आहे. स्थानिकांनी प्रशासनावर रस्ते सुधारणा आणि वाहतूक नियमांची कडक अंमलबजावणी करण्याची मागणी केली आहे. आम्ही रोज शेतात कामाला जातो, पण रस्त्यांची अवस्था आणि वाहनांच्या सुरक्षेकडे कोणीच लक्ष देत नाही, अशी खंत गुंज गावातील रहिवासी रामदास पाटील यांनी व्यक्त केली. या दुर्घटनेमुळे नांदेड जिल्ह्यातील ग्रामीण भागात भीतीचे आणि दुःखाचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस आणि प्रशासनाकडून पुढील तपास पूर्ण झाल्यानंतरच या अपघाताचे नेमके कारण स्पष्ट होईल. तोपर्यंत मृतांच्या कुटुंबियांना आधार देणे आणि जखमींच्या प्रकृतीकडे लक्ष देणे हीच प्राथमिकता असल्याचे प्रशासनाने म्हटले आहे.